आपण पाहत आहात Satyadarshan News.
शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांचे खासदार प्रणिती शिंदे यांच्यावर गंभीर आरोप. प्रणिती शिंदेंनी सोलापूर लोकसभा मतदारसंघातून खासदार होऊन मराठा समाजाची फसवणूक केली. वास्तविक पाहता मराठा आरक्षणाच्या प्रश्नावली वाईट काळात मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत उभे राहण्याची भूमिका त्यांनी घ्यायला पाहिजे होती. आपण मराठा समाजाच्या जीवावर खासदार झालोय, कमीत कमी ही भूमिका घेऊन त्यांनी पाठिंबा दिला असता तर समाजाला धन्यता वाटली असती, पण आता असं होताना दिसत नाही. यावेळेस मराठा समाजाने सावध होऊन अशा लोकांपासून दूर राहिले पाहिजे, अशी घणाघाती टीका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांनी केले आहे.
शिंदे यांनी मराठा समाजाची फसवणूक केल्याचा गंभीर आरोप तुम्ही केलेला आहात, काय सांगाल?
सोलापूर लोकसभेमध्ये खासदार म्हणून प्रणिती शिंदे निवडून आले, पण त्यांना जरी वाटत असेल की त्यांच्या यशामध्ये काँग्रेस पक्षाचा वाटा आहे, वास्तविक त्यांच्या यशामध्ये जरांगे फॅक्टर चालल्यामुळं आणि मराठा समाजाच्या त्यांच्या सहभागामुळं ते निवडून आलेले आहेत. जरांगे पाटील सोलापूरला आल्यानंतर प्रणिती शिंदे त्यांना भेटण्याकरता, त्यांना बुके देण्याकरता किती धडपड करत होते हे संबंध सोलापूरकरांनी नव्हे तर महाराष्ट्राने बघितलं आहे. पण गेली 4 दिवस झालं जरांगे पाटील तिथं उपोषण करतायत, आमरण उपोषण करून मराठा समाजाला न्याय देण्यासाठी काम धडपडत आहेत. त्यावेळेस फक्त प्रणिती शिंदे खासदार झाल्यानंतर त्यांना कदाचित वाटलं नाही की तिथं जावं, त्यांना पाठिंबा द्यावा आणि त्यांनी ज्या मागण्या मागतायत त्या पूर्ण करण्याकरता आपला त्यांच्याशी सहभाग असावा, हे कुठेही करत नाहीत. म्हणजे यावरून लक्षात येतं मराठा समाजाच्या फसवणूक करण्याचं काम प्रणिती शिंदे करत आहेत. म्हणजे जेणेकरून नरोबा कुंजोबाची भूमिका घ्यायची आणि मराठा समाजाची फक्त मतं घ्यायची, अशा पद्धतीनं मराठा समाजाची फसवणूक करण्याचं काम प्रणिती शिंदेंनी केलेलं आहे. यावरून मराठा समाजाने सुद्धा अशा लोकांकडून सावध झालं पाहिजे, कारण आपल्या वेळेला आपल्या दुःखाचा फक्त फायदा घ्यायचा पण आपल्या वेळेला पडायचं नाही, अशा भूमिका करणाऱ्या राज्यकर्त्यापासून आपण सावध असलं पाहिजे.